श्री स्वामी समर्थ. जर तुमची एखादी मनापासून इच्छा असेल किंवा तुम्हाला तुमची एखादी मनोकामना पूर्ण करायची असेल तर तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये एक साधा छोटा उपाय नक्की करून बघा. तुम्हाला तर तुमच्या घरामध्ये एक तुळशीचं रोप लावणं गरजेचंच आहे, परंतु जर हे तुळशीचं रोप असेल तर त्याची काळजी नक्की घ्या. तुळशीच्या रोपामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदतं. परंतु त्या तुळशीच्या रोपामध्ये एक जर आपण उपाय केला तर आपली जी मनोकामना आहे, जी आपली इच्छा आहे ती पूर्ण होईल. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक रुपयाचं एक कॉईन घ्यायचं आहे. त्या कॉईनला तुम्हाला जो एक लाल रंगाचा धागा मिळतो त्या लाल रंगाचा धागा तुम्हाला त्यावरती सात वेळा गुंडाळायचा आहे. त्यासोबत तुम्हाला एक हिरवी इलायची आहे ती घ्यायची आहे आणि एक लवंग त्यासोबत घ्यायचं आहे. थोडे तांदूळ त्यात ठेवायचे आहे आणि ते सर्व साहित्य तुम्हाला उजव्या हातात घेऊन तुम्हाला मनापासून तुमची जी काही मनोकामना असेल ती तुम्हाला बोलायची आहे. आणि ती इच्छा तुम्ही बोलून झाल्यानंतर हे जे सर्व साहित्य आहे तुम्हाला हे सर्व साहित्य तुमच्या जवळच्या तुळशीच्या रोपामध्ये थोडासा माती बाजूला करून हे सर्व साहित्य तिथे तुम्हाला त्या मातीत टाकायचं आहे. हा उपाय एक केल्यामुळे तुमची जी काही मनोकामना असेल ती तुमची पूर्ण होईल. हा उपाय छोटा आहे, नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.